Jalna road ते राष्ट्रवादी भवन हा 100 कोटीचा रस्ता 18 कोटीत गुंडाळण्यात आला. अर्धवट रस्ता, डिवायडर नाही, नाल्या नाहीत, फुटपाथ नाही. अशा पद्धतीचं काम हे आमदारांनी आपल्याला करून दाखवलंय बीड जिल्ह्यात आणि बीड शहरामध्ये. आपल्याकडे पवनचक्कीचा मोठा प्रकल्प घाटावर चालतो. बळजबरीने लोकांच्या जमिनी बळकवायच्या. घाटावरचे लोक आहेत का? हात वर करा जरा. बळकावल्या का नाही जमिनी पोलिसांनी पाठवून आमदारांना? चौसाळा सर्कल मधल्या आमच्या जनतेला आता न्याय हा 23 तारखेनंतर भेटणार. या दादा हे एकमेव आमदार आहेत, जमिनीचे फेरफार सुद्धा अडवले ते जमिनीचे. प्लॉटिंगवाल्यांना त्रास, अधिकाऱ्यांवर LAQ करणं, परत चिरीमिरी करून LAQ परत घेणारा हा आमदार हा बीड जिल्ह्याने आणि बीड विधानसभेने दिलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांशी मला वाटतं पवार साहेब असती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी केलेले आणि आज 80% पेक्षा लोक तिथून बाजूला पडलेले. आज आपल्या विचारांना आम्ही पुढे जात आहोत. वर्षभर आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या आणि पालकमंत्री धनुभाऊंच्या माध्यमातून प्रवेश केल्यानंतर गाव, खेडे, वास्ती, तांडे, वॉर्ड सर्व जागी जाऊन आम्ही विचारपूस केली, अडचणी जाणून घेतल्या आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी DPCच्या माध्यमातून असतील, अल्पसंख्याक फंडमधनं असतील, आम्हाला या ठिकाणी कामं करता आली. प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम हे गेल्या 40 वर्षापासून जी काकूंची परंपरा आहे ती चालवण्याचा प्रयत्न आपल्या साथीने आणि आशीर्वादानं आम्ही दिला आहे.
आम्हाला 1.5 वर्ष 2.5 वर्षातले तर कोरोनात गेले, काहीच काम झालं नाही. आणि आता जर नाही काम झालं तर आम्ही जनतेच्या समोर कोणा कसं जाणार? त्याच्यामुळं मी अनेकांदा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी ऐकायला तयार नव्हतं. शेवटी आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला आणि आम्ही सरकारमध्ये गेलो. हा सगळा इतिहास तुमच्या समोर आहे. आम्ही सत्तेला आपापलेले नाही, आम्ही काही ताम्रपट जन्माला घेऊन आलेलो नाही, आम्हाला सत्तेशिवाय चैन पडत नाही असंही नाही. पण ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं त्या भागातल्या जनतेचे जर पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे, रस्त्यांचे, लाईटचे, शिक्षणाचे, नोकरीचे, MIDC सारखी कामं करण्याचे जे काही मूलभूत गरजा आहेत त्या भागाचा कायापालट करण्याच्या करता जे काही तुम्हाला तिथं द्यावं लागतं ते जर आम्ही नाही देऊ शकलो तर पुन्हा कोणत्या तोंडाने आम्ही त्याच्यात काही लोक आमच्यापासून बाजूला गेली. आज आपण बघतोय काय परिस्थिती आहे. मला अनेक जण डॉक्टर पण म्हणत होते, धनंजय, बाकीचे सगळे आता आमचे जनार्दन तुपे पण सांगत होते की दादा काही करा, परंतु आमच्या बीड शहराच्या जवळ जिथं जागा असेल तिथं दोन गोष्टी आम्हाला करून द्या. एक म्हणजे MIDC तरुण तरुणींच्या हाताला काम देण्याकरता आणि एक विमानतळ. नांदेडला आहे, तिकडं संभाजीनगरला आहे, इकडं उस्मानाबादला आहे, लातूरला आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये विमानतळ आहेत. परंतु नेमकं परभणी आणि जालना ते संभाजीनगरच्या जवळ एक वेळ मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण बीडला पण आपल्या विमानतळ पाहिजे, त्याची गरज आहे. उद्याच्याला MIDC करायची म्हटलं तर मोठे उद्योगपती विमानाशिवाय किंवा हेलिकॉप्टरशिवाय फिरत नाही. ते सकाळी बसतात मुंबईमधनं, अहमदाबादमधनं, दिल्लीमधनं, बेंगलोरमधनं, जिथं त्यांचं राहण्याचं ठिकाण असेल तिथनं, तिथून विमानाने येतात, त्यांच्या कारखान्याला व्हिजिट देतात, त्यांचे मोठे मोठे ऑफिसर येतात, व्हिजिट देऊन संध्याकाळी पुन्हा रात्री त्यांच्या घरी परत जातात. ही पद्धत आहे. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री वाढलेली आहे, त्या त्या भागामध्ये माझ्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालेलं आहे. पण सांगून त्याच्यात आमचाही चूक आहे. आम्हाला वाटलं होतं नवा चेहरा आहे, काहीतरी उत्साहाने एक जोश असेल, सळसळतं रक्त आहे, काहीतरी जिद्द असेल काम, त्यांनी मागं पुढं बघितलं नाही. हे असला पठ्ठ्या निघाला, आता काय करावं, आम्ही काय त्याच्यात पोटात शिरायचं होतं, ही पुढं काय करेल कसं करेल. आता धनंजयनी त्याच्याबद्दल काय सांगायचं ते सांगितलं. मित्रांनो, आज मला सांगावं, मला काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की इथं अमृत अटल योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वीज बिल 36 कोटी थकबाकी आहे. त्यामुळं माजलगाव आणि बिंदुसरा धरण भरलीत, पण माझ्या बीडच्या जनतेला किती दिवसांनी पाणी मिळतंय? आज 15 दिवसांनी, 8 दिवसांनी त्या ठिकाणी पाणी मिळतंय. ही अवस्था काही भागामध्ये 8 दिवसाला आणि हद्दवाढ झालेल्या भागात 15-15, 20-20 दिवसाला पाणी. कसं जनतेने सहन करायचं? लोकप्रतिनिधी काय करतात? त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम का नाही झालं?
त्यामध्ये आंदोलन का नाही केलं गेलं? मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, धरणं भरलेली आहे. धरणं जर मोकळी असती तर मी एक वेळ गप्प बसलो असतो, पण लोकप्रतिनिधीच्या अंगामध्ये पाणी असल्याशिवाय तो जनतेला कसं पाणी देणार? त्याच्यामुळं तुम्हा लोकांची ही अवस्था झालेली आहे. आता आम्ही विचार करून खूप जण आमच्याकडं उमेदवारी मागत होते. त्याच्यामध्ये डॉक्टर, ते पती पत्नी दोघंही डॉक्टर आहेत. योगेशजींना उमेदवारी दिलेली. आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना आव्हान केलं. काही सहकाऱ्यांनी आजच प्रवेश केला आणि काही सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही धनंजय सांगतायत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ऐकतो, पण आमचे प्रश्न सुटले पाहिजे. आम्हाला उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्याला जे काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पुन्हा कोणाच्या पाठीमागं पळायला लावू नका. आम्हाला मान सन्मानाने ठेवा. आम्ही कुठं त्याच्यामध्ये वेगळ्या पदाला हपापलेलं नाहीये, पण प्रत्येकाला वाटतं गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीय असू द्या, त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा जोपासली आणि लोकांचा आदर कसा केला पाहिजे, विरोधकांशी कसं बोललं पाहिजे, पातळी कशी घसरून दिली नाही पाहिजे, वाचाळवीरांना कसा लगाम घातला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला शिकवल्या. त्याला अलीकडच्या काळामध्ये काही जण त्या ठिकाणी ते ऐकत नाही, त्याच्यामध्ये त्या रस्त्याने ते जात नाही, त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांना कळत नाही आपण कसं वागावं कसं बोलावं, कारण आम्ही पब्लिक फिगर आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकांना सतत जमिनीवर पाय ठेवून त्या ठिकाणी चाललं पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की एकंदरीत या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही उद्याचं आचारसंहिता संपल्यानंतर लक्ष घालून अशा बंद पडलेल्या योजना आपल्याला चालवता येत पाहिजे. राजेश्वर इतर अनेक माझे सहकारी आहेत. आता आम्ही नवीन सिस्टीम आणलेली आहे. लोकांना पाण्याची पट्टी विजेच्या बिलामुळे जास्त येते. आता बरेचशा पाण्याच्या स्कीम पिण्याच्या पाण्याच्या आम्ही सोलर पॅनलवर घेतलेल्या आहेत. सूर्यप्रकाशावर त्याच्यातनं आम्ही वीज तयार करतो, ती वीज त्याच्यामध्ये वापरतो इलेक्ट्रिक पंपाला, मोटारीला, आणि त्याच्यातनं योजना चालू करतो. आता महाराष्ट्र सरकारने ह्या उपसा सिंचन योजना शेतकऱ्यांच्या मालकीच्या, त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात आम्ही जनाई, शिरसाई, पुरंदर, त्या तिकडं लाकडी लिंबोडी आणि त्याच्यानंतर टेंभू, ताकारी, म्हैसाळ विष्णुपुरी, जे काटापूर, उरमोडी अशा प्रकारच्या योजना आपण त्याच्यामध्ये घेतोय. हे शक्य आहे. आता तर नवीन योजना आम्ही पिण्याच्या पाण्याच्या घेतोय, त्याच्यामध्ये साधारण 1 मेगावॉट वीज लागत असेल तर तुम्ही एक एक मेगावॉट वीज तयार करता. त्यामुळं तुमच्या योजनेचं जी थकबाकी आहे ती त्याच्यातनं वाचणार आहे. ह्याच्यात वन टाइम सेटल.
जयदत्त अण्णा असतील, बसलेले ते असतील, मागच्या एक वर्षापासून योगेश भैया असतील, याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केलाय का? दादा, आमची भूक ही फक्त पाण्याची आहे. आम्हाला जर पाणी दिलं, या बीड जिल्ह्याच्या मायबाप शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या मायबाप शेतकऱ्याच्या मनगटात ताकद एवढी आहे की आज 6 महिने जाऊन दुसरीकडे ऊस तोडतोय, तो स्वतः ऊस उत्पादक होऊ शकतो. आपण योजना जाहीर केली, काम चालू केलं, नारपारचं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्णय झाला, काम चालू झालं. आमचं एवढंच म्हणणं आहे, पाऊस पडेल नाही पडेल हे निसर्गाचा अवकर्म आम्ही अनेक वर्ष बीड जिल्ह्याने सहन केला आहे. पण त्या योजना जर झाली तर बीड जिल्ह्यामध्ये जेवढे लहान मोठे सगळे तळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि सबंध बीड जिल्हा 70% बागायती होईल. एवढं एक माफक काम आपल्याकडून होणं आवश्यक आहे. ते जर झालं तर या बीड जिल्ह्याचं जो मागासलेपण नाव आहे तो मागासलेपण नाव दूर होईल. याच्या पलीकडं भैयानी बीड शहराच्या अनेक विकासाच्या बाबतीत बोलले. मला सांगा, मला या ठिकाणी 4 वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायला मिळालं. आपले जेवढे महत्वाचे कार्यालय होते, मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मध्यवर्ती कार्यालय असेल, जिल्ह्याचं कृषी भवन कार्यालय असेल, महिला भवन असेल, हे सगळे महत्वाचे कार्यालय दादा, अशा गेस्ट हाऊस असेल. आणि दादा, ज्या दिवशी तुम्ही हे उद्घाटन तुमच्या हातानं होईल ना, तुम्ही म्हणताल तुमच्या डिझाईनची कुठंतरी बीडमध्ये कॉपी झालेली आहे, त्या क्वालिटीचं काम झालेलं आहे. पण त्यावेळेस तरी आम्हाला शाबासकी द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे, बाकी काय नाही. बरोबर आहे ना? या सगळ्या परिस्थितीत आज एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे, सरकार महायुतीचा येणार आहे. महायुतीचं सरकार असताना आपल्या भागाचा आमदार या ठिकाणी आपला विकास योग्य करणारा असावा आणि तो डॉक्टर योगेश क्षीरसागर असावा. मशीनवर 4 नंबरला त्यांचं नाव आहे, घड्याळ चिन्ह आहे. मला खात्री आहे ना, जात पात धर्म बघून आता ह्यांनी काय भाषण करावं, काय बोलावं, कुणाला आव्हान करावं, ज्याचा त्याचा विषय आहे. पण एक आहे, इथं मात्र विकासासाठी योगेश भैयाला आपला अमूल्य मत द्या ही कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, इथंच थांबतो. धन्यवाद. आणि मी दादांना या ठिकाणी हा देख देऊन करावं, काय हरकत नाही. इथं काय निवडणूक तिथेही चालू, मी उभा आहे. नाव घेतलं नाही, एका पिक्चरचा डायलॉग मारला, ठाकूर तो गयो. विमान कुणाचं लँड करायचं सांग, विमानतळ लगेच चालू करतो. त्याला ठाकूर तो गयो भाया, तू तो भाया. मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात मला माहिती आहे, बीड शहरात.